Asia Cup 2 वर्षांनी कमबॅक करतोय. येत्या 9 सप्टेंबरपासून एशियातल्या टॉप 8 टीम्स एशियाचा किंग होण्यासाठी एकमेकांशी भिडताना आपल्याला पाहायला मिळेल. पण यावेळी एक गोष्ट वेगळी आहे, कारण रन मशीन King Kohli आपल्याला मैदानावर दिसणार नाही. त्याच्या T20 रिटायरमेंटनंतरचा हा पहिला एशिया कप आहे. तरीसुद्धा कोहली आणि एशिया कप यांचं नातं एवढं हिस्टॉरिक आहे की त्याचे काही परफॉर्मन्सेस आठवल्याशिवाय राहत नाही. चला तर मग पाहूयात विराट कोहलीच्या टॉप 5 इनिंग्स, ज्या एशिया कपच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरल्या गेल्या आहेत. Number 5, 122 vs Pakistan 2023. India versus Pakistan एक हाय व्होल्टेज मॅच आणि त्यात आपल्या सगळ्यात हाय व्होल्टेज प्लेअर मागे राहील असं कधी होईल का? तर नाही. बऱ्याच दिवसांनी फॅन्सला आपला जुना King Kohli या मॅचमध्ये बघायला मिळाला. पावसामुळे 2 दिवस चाललेला हा सामना इतिहासात जमा झाला. पहिली बॅटिंग करताना भारताच्या डावाची सुरुवात एकदम चांगली झाली होती, पण खरी मजा आली जेव्हा कोहली बॅट घेऊन मैदानात उतरला. कोहलीने KL राहुलसोबत सुरुवातीला इनिंगला स्टेबिलिटी दिली आणि नंतर आला एक बॅटिंग मास्टर क्लास. विराटने 94 बॉल्समध्ये नाबाद 122 धावांची खेळी करत वन डेमध्ये 47वे शतक पूर्ण केले. भारताचा स्कोर 356. विराट या मॅचमध्ये एवढा जोरात फॉर्ममध्ये होता की कोणत्याच पाकिस्तानी बॉलरला त्याला आऊट करता आलं नाही. एवढंच काय, तर इंडियाच्या इनिंगचा शेवट त्याने एक टॉप क्लास सिक्सरने केला. पाकिस्तानला मात्र आपल्या बॉलर्सने फक्त 128वर गुंडाळले. Player of the match of course Virat Kohli. या मॅचमध्ये त्याने आपणच किंग असल्याचे दाखवून दिले. Number 4, 122 vs Afghanistan 2022. 2022मध्ये कोहलीविषयी चर्चा होती, तो संपला का? तो आता आधीचा कोहली राहिला नाही. बॅटिंगमध्ये फ्लो नाही, आत्मविश्वास गेलेला दिसतोय. पण दुबईत अफगाणिस्तान विरुद्ध कोहलीच्या बॅटने एक हिस्टॉरिक सेंचुरी केली. विराटने नोव्हेंबर 2019पासून इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सेंचुरी केली नव्हती आणि मग आला तो मिड विकेटवरून मारलेला सिक्स. एकदम अग्रेसिव्ह सेलिब्रेशन करणारा आपला विराट उभा राहिला, हेल्मेट काढलं आणि फक्त हसला, हसतच राहिला, कारण त्याने शतकांचा दुष्काळ संपवला होता. 61 बॉल्स आणि 122 रन्स, त्याही not out राहून. त्याचं भारतासाठीचं पहिलं T20 शतक. भारताने सामना 101 धावांनी जिंकला, पण खरी विक्ट्री होती ती कोहलीच्या फॉर्ममध्ये परत आल्याची. मैदानावरचा तो हसणारा विराट अजूनही चाहत्यांना आठवतो. Number 3, 136 vs Bangladesh 2014.
2014चा एशिया कप. बांगलादेशने 279 धावांचा डोंगर उभा केला होता. भारतासाठी ही मॅच मस्ट विन होती आणि मग आला यंग Virat Kohli. त्याने केल्या 122 बॉल्समध्ये 136 रन्स, 16 फोर्स आणि 2 सिक्सर्स. हा चेज एवढा क्रिटिकल होता की जणू प्रत्येक रन तो कॅल्क्युलेट करून घेतोय की काय असं वाटायला लागलं होतं. त्याच्या या सेंचुरीमुळे भारताने सहज विजय मिळवला आणि पुन्हा एकदा आपणच चेज मास्टर आहोत हे कोहलीने दाखवून दिले. Number 2, 49 vs Pakistan 2016. Mohammad Amir versus Virat Kohli. ही मॅच विराट आणि आमिरमध्ये झालेल्या एपिक बॅटलसाठी इतिहासात कायम लक्षात ठेवली जाईल. मीरपूर 2016. पाकिस्तान फक्त 83 धावांवर ऑल आउट. लोकांना वाटलं होतं भारत सहज जिंकेल, पण मोहम्मद आमिरचा वेगळाच प्लॅन होता. त्याने अगदी वसीम अक्रमला लाजवेल अशा बॉलिंगने आपल्या स्पेलची सुरुवात केली आणि भारताच्या टॉप ऑर्डरचा धुव्वा उडवून टाकला. इंडियाचा स्कोर 3 विकेट 60 रन्स. ड्रेसिंग रूममध्ये टेन्शन, स्टँडमध्येही फक्त शांतता. पण आपल्याकडे होता चेज मास्टर Virat Kohli. सुरुवातीला त्याने आमिरच्या बॉलिंगला सांभाळून खेळायला सुरुवात केली, फक्त डिफेन्स आणि सिंगल डबल्स. पण त्याच्या बॅटिंगमध्ये एक आत्मविश्वास होता आणि एकदा तो सेट झाला की मग दिसलं एक बॅटिंग एक्झिबिशन. 51 बॉल्समध्ये 49 रन्स. आकड्यांवरून ही इनिंग नॉर्मल वाटेल, पण ज्यांनी ही मॅच लाईव्ह बघितली आहे त्यांनाच हिचं महत्त्व माहिती आहे. भारताने 5 विकेट्स राखून सामना जिंकला. त्यानंतर कोहलीने बॅट उंचावून केलेलं सेलिब्रेशन आजही तेवढंच स्पेशल आहे. Number 1, 183 vs Pakistan 2012. आणि आता आली विराटच्या एशिया कपमधली बेस्ट इनिंग. काहींच्या मते ही विराटची फक्त एशिया कपच नाही तर करिअरची बेस्ट इनिंग आहे. 2012, पाकिस्तानने दिले 330चे विशालकाय टार्गेट. मॅचचा importance do or die match. कोहलीने सुरुवातीपासून पाकिस्तानी गोलंदाजांना धुवून काढलं. 148 बॉल्समध्ये 183 रन्स, 22 फोर्स आणि 1 सिक्स. प्रत्येक शॉट जणू एक वार होता जो पाकिस्तानच्या गोलंदाजांच्या कॉन्फिडन्सवर बसत होता. या इनिंगची खास बाब म्हणजे ज्या पद्धतीने विराटने पाकिस्तानच्या सईद अजमलला धो धो धुतले, कारण अजमल त्यावेळी त्याच्या करिअर पीकवर होता. विराटने मात्र अजमलला एका नॉर्मल बॉलरसारखंच खेळून काढलं. भारताने 6 विकेट्स राखून सामना जिंकला आणि कोहलीच्या या इनिंगने त्याला रन मशीन हे टायटल पक्क करून दिलं. आजही ही इनिंग एशिया कपच नव्हे तर वन डे क्रिकेटमधली बेस्ट इनिंग्सपैकी एक मानली जाते. मित्रांनो, Virat Kohli आता एशिया कप खेळणार नाही, पण त्याच्या बॅटमधून आलेल्या या 5 खेळी कायम आपल्या लक्षात राहतील. प्रत्येक रन, प्रत्येक फोर, प्रत्येक सेंचुरी म्हणजे आपला कोहली किती विराट होता याची आठवण आहे.
Asia cup नवीन असेल, खेळाडू नवीन असतील, पण कोहलीच्या या इनिंग्स क्रिकेट इतिहासाच्या हॉल ऑफ फेममध्ये कायम गणल्या जातील. काय मग, तुमची विराटची फेवरेट इनिंग कोणती आणि अशा दुसऱ्या कोणत्या प्लेयर्सबद्दल तुम्हाला असे व्हिडिओज बघायला आवडतील हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.